हरिओम. आज विषय आहे की सत्कार्य करण्याच्या पाठीमागे रामाचं कवच. जगामध्ये चांगलं पाहण्याची एक दृष्टी असते. खूप वाईट सगळीकडेच पसरलेलं आहे असं वाटतं, विशेष करून वर्तमानपत्र, टीव्ही, रेडिओ याच्यावरच्या बातम्या हे सगळं बघितलं की असं वाटतं की जग सगळं वाईटाने भरलेलं आहे. पण वाईटाने भरलेलं जग असतं तर ते चाललंच नसतं. जग हे चांगल्यावरती चाललेलं आहे. आपल्याला दिसताना एखाद्या गोष्टीमधलं वाईट एकदम झटकन डोळ्यासमोर येतं. एका शाळेमध्ये व्हाईट बोर्ड असतो. पूर्वी ब्लॅक बोर्ड असायचे, हल्ली व्हाईट बोर्ड असतात. त्या व्हाईट बोर्डवरती त्या शिक्षकांनी एक ब्लॅक पेननी डॉट मारला होता. जो ब्लॅक डॉट होता त्याला पाहून सगळ्या मुलांना विचारलं की हे सगळं काय आहे ते सांगा. सगळ्यांनी बघितलं सगळं काहीच नाही आहे. प्रत्येक जणांनी सांगितलं की ब्लॅक डॉट आहे, ब्लॅक डॉट आहे. मग सगळे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणता म्हणता एका मुलाने असं सांगितलं, मोठा व्हाईट बोर्ड आहे आणि त्याच्यावर एक छोटा ब्लॅक डॉट आहे. तो म्हणला बरोबर. तशा प्रकारे जगामध्ये वाईट वस्तू तर फार थोडा आहे, पण आपल्या डोळ्यासमोर सारखं तेच येतं. त्यामुळे एकूण जे काम चाललेलं आहे जगामध्ये, कितीतरी लोक चांगलं काम करत आहेत. आपण सुद्धा नाहीत का थोडेफार चांगलेच आहोत. त्याप्रमाणे अनेक चांगले लोक चांगलं काम करत आहेत. आणि जगात जे एकूण चांगलं काम चाललंय त्याच्या मानाने आपलं काम अगदीच किरकोळ असं म्हणावं नाही असं म्हणावं इतकं छोटं आहे. पण असं जरी असलं तरी देखील आपण करू शकतो, ते काम करत राहायला पाहिजे. या संबंधी आपल्याला हे माहिती आहे की रामायणाच्या मधला एक प्रसंग आहे आणि त्या प्रसंगाच्या मध्ये एक ती खार असते आणि सेतू बांधण्याचं काम चाललेलं असतं आणि ती खार त्या समुद्रावरच्या वाळूमध्ये आपली शेपटी ती पाण्यात भिजवायची आणि मग त्या वाळूमध्ये टाकायची. वाळू जेवढी लागायची तेवढी पुन्हा ती पाण्यात टाकायची. असं करून मोठे मोठे वानर मोठं मोठं काम करत होते, मोठे मोठे दगड धोंडे आणून टाकत होते, परंतु ही मात्र आपली शेपटी रेतीवरती बुडवायची आणि ती त्याच्यामध्ये टाकत असे. हा प्रसंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण ह्याच्या पलीकडे अजून एक छोटी गोष्ट आहे आणि ती फार मजेशीर आहे. हे चाललेलं असताना तिथे हनुमंत वावरत असतं आणि ती खार सारखी मध्ये मध्ये घुटमळते म्हटल्यानंतर तो हनुमंत पाय त्या खारीवरती ठेवतो आणि तिला दाबून धरतो. तो हनुमंत तिला सांगतो की परत जर का मध्ये मध्ये आलीस तर बघ, म्हणून ती सारखं मध्ये मध्ये लुडबुड करायची नाही असं तिला दम भरतो.
खार बिचारी अर्धमेली होते, मग त्याच्यानंतर ती तशीच रामाकडे जाते. राम तिथं बसलेलाच असतो. आता ती छोटी खार असते, एवढे राम प्रभू अमुक तमुक असं काय म्हणत नाही. रामा हनुमंताने मला दाबून धरलं वाळूत असं म्हणतो. वाळूत दाबून धरत तू काय करत होते? मी इथली माती टाकत होते समुद्रामध्ये. रामाला कौतुक वाटतं, एवढी छोटीशी खार ती शेपटी धरून ती त्याची माती रेती जी आहे ती समुद्रात टाकते, याचं कौतुक होतं. तर म्हणतो मग काय करू आता? तर ती रुसलेली असते. ती म्हणते की त्यांनी जसं मला पायाखाली दाबून धरलं तसं तू पण त्याला पायाखाली दाबून धर. तेव्हा राम हसतो, म्हणतो की अगं ही शिक्षा त्याला करून उपयोग नाही, नाहीतर मग दररोज तो तुला पायाखाली दाबून धरेल आणि मी पायाखाली दाबून धरणं त्याला आवडेल, मग तो रोज असंच माग करेल तुला. त्यापेक्षा एक गंमत करू आपण, म्हणून तो त्या खारीला हातात घेतो आणि त्या खारीच्या पाठीवरून हात फिरवतो. त्यावेळेला तिच्या पाठीवरती त्याची बोटं उठलेली असतात. तो म्हणतो जा आता, खारीला काही माहिती नसतं, आता काही करणार नाही हनुमंत. तर तिच्या पाठीवरून हात फिरवलेला प्रेमाने रामाने त्याची जी बोटं उमटलेली आहेत ती तशीच खार जाते आणि ती पुन्हा त्याप्रमाणे करायला लागते. हनुमंत येतो, पाहतो पुन्हा खार आहे आणि पाय उचलतो बघतो तर रामाची बोटं आहेत. त्याच्यावर पाय कसा द्यायचा? गपचूप बाजूने जातो. मग सगळेजण अशा रीतीने गपचूप बाजूने जातात, तिचं तिचं काम तिला करू देतात. या सगळ्या प्रसंगावर असं आपल्याला लक्षात घेण्यासारखं आहे की आपण आपलं जे काही सत्कर्म आहे ते आपण करत राहावं. मधनं रामाची आठवण ठेवावी, श्रीराम श्रीराम मनात म्हणावं. आपल्यालाही न कळत अदृश्य अशी रामाची बोटं आपल्याही पाठीवरती उमटतील, संरक्षण करतील. छान काम करावं, बिनधास्त राहावं, रामाचं कवच आपल्या पाठीवर असेल, निश्चितपणाने ते आपल्याला संरक्षक ठरेल. हरिओम.